कोट्यवधी रुपये खर्च करून उभारलेलं उद्यान, पण तिथं माणसाला साधं शौचालय सुद्धा नाही. लाईट नाही, पाणी नाही, नळ नाही आणि प्रशासन आहे की केवळ फोटोसाठी नळ बसवणारा जादूगर? हा भ्रष्टाचार नाही तर नागरिकांचा अपमान आहे. पिंपरी चिंचवडमधल्या जाधववाडीतील सावतामाळी उद्यानात नागरिकांसाठी बांधण्यात आलेली शौचालय गेल्या अनेक महिन्यांपासून बंद आहेत. एक नाही, दोन नाही, तब्बल चार शौचालय बांधली गेली, पण एकही वापरण्यायोग्य नाही. शौचालयामध्ये नळ नाही, पाण्याची सोय नाही, वॉश बेसिन नाही, आरसे नाहीत आणि लाईट सुद्धा नाही. फक्त सिमेंटची भिंत आणि कुलूपबंद दरवाजे. नागरिक विचारतात, कोट्यवधी रुपये खर्च झाले, पण सुविधा कुठे आहे? हे उद्यान मुलं आणि ज्येष्ठांसाठी उघडलंय की फक्त फोटोंसाठी? दरम्यान प्रशासनाच्या कारभाराबद्दल गंभीर आरोप समोर आले. मिळालेल्या माहितीनुसार काही ठिकाणी नळ बसवून फोटो काढले जातात आणि मग तो नळ काढून घेतला जातो. नंतर नळ नाही म्हणून पुन्हा नवीन वर्क ऑर्डर काढली जाते आणि असंच एका कामाचं तीन ते चार वेळा बिल पालिकेतून काढलं जातं. एक स्थानिक रहिवासी म्हणतो, हा खेळ नागरिकांच्या पैशांवर चाललाय. आम्ही कर भरतो आणि बदल्यात मिळतं काय? बंद शौचालय आणि अंधारातलं उद्यान. आता नागरिकांचा संयम संपलाय. सावतामाळी उद्यानातील ही अवस्था म्हणजे फक्त गैरव्यवस्थेचं नव्हे, तर नागरिकांच्या सन्मानाचं उल्लंघन आहे. लोक जागे होत आहेत, आवाज उठवत आहेत, कारण त्यांना समजलंय की शांत राहणं म्हणजे भ्रष्टाचाराला संमती देणं. आमचे पैसे, आमचा हक्क हे घोषवाक्य आता जाधववाडीच्या प्रत्येक कोपऱ्यात ऐकू येतंय. शौचालय बंद असतील, पण नागरिकांचा आवाज नाही. आता प्रत्येक कुलूप फोडेल हा लोकशाहीचा आवाज. आम्ही प्रश्न विचारतो कारण आम्ही गप्प बसत नाही. हा आवाज थांबणार नाही, कारण आम्ही आहोत I am citizen.